हॅलो नमस्कार. बघा आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे दुधी भोपळ्याची कोफ्ता करी. अगदी चवीला छान आणि मस्त लागते. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा ह्या छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. माझी रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा. पहिल्यांदा करी बघूयात. करीसाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते कट करून तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहे. काजू घेतलेले आहेत मी, सोलासहित काजू घेतलेले आहेत. बदाम घेतलेले आहेत मी. यामध्ये घेतलेले आहेत लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत चार ते पाच आणि एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. तसेच मी कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहे. बेसिक आपले खडे मसाले घेतलेले आहे. करीसाठी थोडासा टाईम लागतो म्हणून पहिल्यांदा आपण करीच करून घेऊया. आता मी एका कुकरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो घालून घेतलेले आहे. बेसिक हे सगळे मसाले घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून आपण आता हे दोन शिट्टी काढून घेऊया. करीला थोडा वेळ लागतो म्हणून पहिल्यांदा आपण करी करून घेणार आहोत. कोफ्त्यासाठी मी एक वाटी खिसलेला दुधी घेतलेला आहे. आता तो मी एका भांड्यात काढून घेते. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून पाणी घालून घेते आणि याची आपण एक वाफ काढून घेऊया. हे बघा तयार झालेलं आहे आणि आता आपण हे थंड करून याची प्युरी तयार करून घेऊया. बघा एक दहा मिनटं मी दुधी भोपळ्याला वाफ काढलेली आहे. हे बघा आता ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. याचं मी पाणी काढून घेतलेलं आहे बघा. त्यामध्ये पनीर घालूया कुस्करून. यामध्ये घालूयात हे आलं, मिरची आणि लसूण घातलेलं आहे क्रश केलेला, ते घालून घेऊया. एक चमचा होईल इतका मी घालून घेतलेला आहे. त्यामध्ये कांदा घालून घेऊयात. मी अगदी दोन चमचे कांदा घातलेला. जिरे घालून घेऊया. यामध्ये मिरे पावडर घालून घेऊया, अगदी पाव चमचा आहे. थोडंसं मीठ घालूयात, कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर, मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेते. हे एकत्र करून घेऊया. त्यामध्ये बेसन घालून घेऊया. अगदी दोन चमचे घातलेले आहे मी. आता बेसन घालून याचे गोळे तयार करून घेऊया. हे गोळे तयार केलेले आहेत. आता आपण आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपल्याला मध्यम आचेवरती हे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. अगदी मध्यम आचेवरती तळायचे आहेत दोन्ही साईडने. कोफ्ते तयार होतात तोपर्यंत मी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे आणि यातले सगळे खडे मसाले काढून मी हे ग्रेव्ही तयार केलेली आहे. आता आपण करी करूया. एका गॅसवरती मी कोफ्ते तळत आहे आणि एका गॅसवरती करी करायला घेतलेले आहे. बघा असे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत क्रिस्पी असे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे. एका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्येच आता आपल्याला अगदी हे बटर घालून घ्यायचं.
घालूया जिरे, घालूया ते मगाशी ठेवलेलं अर्ध आलं मिरची लसणाची क्रश केलेला आहे. यामध्येच घालून घ्या हा कांदा आणि आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर यामध्ये घालून घ्यायची प्युरी. आता याला ऑइल सुटेपर्यंत आपण ग्रेव्ही शिजवून घेऊयात. हे तेल सुटेपर्यंत मी आता प्युरी शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूयात. हळद, लाल मिरची पावडर घालायची. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही तिखट नाही आहे. चवीप्रमाणे मीठ, थोडासा गरम मसाला आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला ही ग्रेव्ही वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला हवी तर तशी दाट अशी घट्ट पातळ त्या प्रमाणानुसार आपण ग्रेव्ही करायची आहे. त्यामध्ये घालून घेते पाव चमचा साखर. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. भरपूर सगळी अशी कसुरी मेथी घातलेली आहे मी. मध्ये दोन चमचे मलाई घालून घेते, घरची आहे, तुम्ही बाजारात मिळते ती सुद्धा वापरू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता अगदी, आणि टेस्ट छान लागते ग्रेव्हीला आपल्या, म्हणून मी घातलेली आहे. आणि आता आपण याची एक वाफ काढून घेऊया. त्यामध्ये घालू भरपूर सारी कोथिंबीर आणि आता वाफ काढून घेते. आता बघा मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये घालूयात कोफ्ते, त्यावरून थोडीशी मलाई घालून घेऊया. तयार आहे आपली लौकी कोफ्ता करी. बघा मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.